मंडळी, जर तुम्ही व्यवसाय स्टार्ट केला असेल पण तुम्हाला असं वाटत असेल की जे कस्टमर आमच्याकडे येत आहे ते प्रॉपर प्रॉडक्ट बघत नाहीये आणि जर ज्यांनी बघितलं ते प्रॉडक्ट घेत नाहीये, नेमकं काय प्रॉब्लेम असेल, आपण आपल्या दुकानात काय अपडेट केलं पाहिजे किंवा दुकान आपलं पुढे ग्रो करेल, पुढे वाढेल यासाठी आपण काय केलं पाहिजे, त्याच रिगार्डिंग मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्ही बिझनेस ग्रो करण्यासाठी काय काय आयडियाज आणि काय काय माहिती आपल्या दुकानात तुम्ही ऍड करू शकता. मंडळी, आपण आलेला आहोत गाऊन सेक्शन मध्ये. पार्टी वेअर गाऊन असतात त्याचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे आणि बिझनेस बाबतीत सुद्धा थोडीशी तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. जसं तुम्ही पहिलं कलेक्शन बघत आहात याच्यावरून मी तुम्हाला एक्झाम्पल सांगते. हे कलेक्शन आपण कुठे गावाला जायचं असेल, कोणाकडे जायचं असेल तेव्हाच आपण वेअर करू शकतो. लग्नामध्ये एवढं सिंपल गाऊन कोणी घालतं का? नाही ना. तर याच हिशोबाने तुम्हाला तुमच्या दुकानात सीझन वाईज कलेक्शन ठेवायचे की येणाऱ्या सीझन मध्ये कुठलं कलेक्शन चालेल किंवा येणाऱ्या जे आता फेस्टिवल आहे त्यामध्ये कुठले कलेक्शन चालतील हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक दुसरं कलेक्शन दाखवत आहे मी, पिंक कलर मध्ये आहे, खूपच सुंदर आहे, ज्यावर तुम्हाला जे एकदम छानपैकी यावर सिक्वेन्सचं काम मिळून जाणार आहे आणि प्रॉपर तुम्हाला यामध्ये जे आहे स्टोन वर्कचं काम मिळून जाणार आहे. आता हे कलेक्शन मी तुम्हाला दाखवलं आणि पहिलंही तुम्ही कलेक्शन बघितलं, दोघांमधलं अंतर तुम्हाला कळलं असेल की हे कलेक्शन आपण पार्टी, फंक्शन किंवा लग्नाचा काही सीझन असेल त्यामध्ये आपण वेअर करत असतो. मग बिझनेसमध्ये ह्याच गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे की येणारे कस्टमर कसे काय कलेक्शन मागतील आणि कशा पद्धतीने तुम्हाला ते प्रश्न विचारतील याचा तुम्हाला कस्टमरांकडे लक्ष देणं खूपच गरजेचं आहे. कारण की जेव्हा आपण सीझन वाईज कलेक्शन ठेवतो त्यामध्ये आपला आणि आपल्या कस्टमरांचा सुद्धा तेवढाच फायदा असतो. जसं अजून एक तुम्हाला मी कलेक्शन दाखवते, हेवी पार्टी वेअर असणार आहे, सिंपल आणि सोबर आहे. बघा तिसऱ्या नंबरचं पण कलेक्शन खूपच सुंदर आहे. म्हणजे की तुम्ही पार्टी असेल, फंक्शन असेल, प्री वेडिंग असेल, असे छोटे मोठे जे काही फंक्शन्स असतात त्यामध्ये आपण असे कलेक्शन वेअर करू शकतो. आणि बिझनेसमध्ये आपण जेव्हा आपण घरातून किंवा दुकानातून स्टार्टअप करत असतो तेव्हा आपल्याला कपडा, क्वालिटी, रेंज या सर्व गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. बॅक साईडला तुम्ही बघत आहात ना, इथे बघा प्रिंटेड आहे, वर्क वाला आहे, त्यामध्ये डिजिटल प्रिंट आहे, सिक्वेन्स असे वेगवेगळ्या प्रकारचे इथे हँगिंग केलेले आहेत. का? कारण की कुठलंही कस्टमर आलं, कस्टमरांनी सांगितलं की आम्हाला हँडवर्कचं पाहिजे आहे, डिजिटल प्रिंटचं पाहिजे आहे, तर या ठिकाणी आल्यानंतर प्रॉपर कस्टमरांची डिमांड पूर्ण होत असते. तसंच तुम्हाला तुमच्या दुकानात सर्व कलेक्शन ऍड करायचे आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात ना, मल्टी कलर मध्ये आहे आणि सिंपल आणि सोबर, यावर तुम्हाला हँडवर्कचं काम मिळून जाणार आहे. यामध्ये आता महत्वाची गोष्ट म्हणजे की सायझेस, ज्या साईज असतात त्या सुद्धा तुम्हाला ठेवणं गरजेचं आहे. M L X L, double X L, triple X L, four X L जी काही साईज असेल ती सुद्धा तुम्हाला मेंटेन करायची आहे. व्यवसाय स्टार्ट झाला म्हणून नुसतं चालू होत नाही, त्याला आपल्याला बऱ्याचशा गोष्टी लक्षात घेणं गरजेचं असतं. तुम्ही कशा पद्धतीने कपडा देत आहात कस्टमरांना किंवा कशा पद्धतीने त्यांना तुम्ही प्राइस देत आहात, रेंज देत आहात, याच्यावर सुद्धा डिपेंड करत असतं. आणि जेव्हा आपल्या दुकानात कस्टमर येतं तेव्हा कस्टमरांना स्टार्टिंगला आपण सांगू शकतो की आमच्याकडे या या प्रकारचे प्रॉडक्ट आहे, तुम्हाला काय हवंय. आणि दुसरं गोष्ट म्हणजे की जेव्हा कस्टमर आपल्या दुकानात एंटर करतं तेव्हा ते आपल्याकडून एकदम स्टार्टिंगला सांगतं की आम्हाला स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीचा प्रॉडक्ट द्या. तर तुम्हाला सुद्धा सर्व रेंज मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला मी अजून एक कलेक्शन दाखवते. हे बघू शकता, हेवी रिच लुक देणारं सिंपल आणि सोबर तुम्ही बघू शकता यावर पॅटर्न्स बनवलेला आहे. जेवढे पण मी तुम्हाला कलेक्शन दाखवले व्हिडिओमध्ये तेवढे सर्वांचे पॅटर्न वेगळे होते, सर्वांचे वर्क वेगळे होते. तर त्याच पद्धतीने तुम्हाला हे सर्व गोष्टी लक्षात ठेवायचे, वर्क कुठलं ठेवू शकता आणि मेन तर म्हणजे सीझन वाईज तुम्ही प्रॉडक्ट आपल्या दुकानात मेंटेन करा. नक्कीच आता तुमच्या लक्षात आलं असेल की बिझनेस ग्रो करण्यासाठी काय करावं लागतं आणि काय नाही करावं लागत. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं तर अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.